राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. आयुष्यभर कधीही भाजपसोबत जाणार नाही आणि भाजपला संपवण्याचा प्रयत्न करणार, अशी घोषणा जानकर यांनी केली आहे. काँग्रेसला मस्ती होती म्हणून भाजपासोबत गेलो होतो, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. जानकर अकोल्यात पक्ष कार्यकर्त्यांच्या संघटन बांधणीचा आढावा घेण्यासाठी आले होते, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलेत.
भाजपवर मी भाजपला संपवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, आयुष्यभर भाजपला जाणार नाही. भाजपवर आम्ही गेलतो, काँग्रेसला मस्ती होती म्हणून आम्ही भाजपवर गेलो. याचा अर्थ आम्ही त्यांच्या तिकिटावर नाही गेलो. मी माझ्या तिकिटावर 4 आमदार निवडून आणले, स्वतः देखील मी मंत्री, माझाच पक्ष आणि माझाच मंत्री मी झालेलो आहे. मी कुणाचा दलाल किंवा चमचा म्हणून झालो नाही, चाहे भाजप असेल किंवा काँग्रेस असेल. म्हणून स्वतःच्या रस्त्यानं जाणारा माणूस आहे. मी शाहू फुले आंबेडकराला मानणारा माणूस आहे. मी गरीब मागासवर्गीयांचा कार्यकर्ता आहे, सर्वांना घेऊन जाणार आहे, शेतकरी समाजात जन्माला आलेलो आहे. त्यामुळं भाजपवर आम्ही अलायन्स करणार नाही. उद्या काँग्रेसने जर नाही घेतलं तर काँग्रेसचं बी घेणं देणं नाही आम्हाला, आणि आम्ही एकटा चलो रो त्या भूमिकेत जाऊ. आमच्या मागे ईडी वगैरे काय घ्यायची काही कारण नाही. म्हणून हे सरकार केंद्रातलं राज्यातलं हातलं पाहिजे या मताचा मी आहे. आज संविधानाला आम्ही हात लावून देणार नाही, काही काळजी करू नका. आम्ही पक्षाचा आहे, आम्ही बी संविधानाचे समर्थक माणसं आहे, बाबासाहेबांचे पोर आहे, त्यामुळे it is impossible आहे. असं कोण कमेंट करत असेल एखादं पुस्तक लिहून वगैरे तर तसं काय होणार नाही, समाज भयकावात येणार नाही. त्यासाठीच आम्ही फिरतोय ना, रात्रून दिवसा प्रवास चालू आहे आमचा. आज परवा मी मागल्या 14-15ला मी प्रयागराजला आहे, उत्तर प्रदेशला आहे, गुजरातला माझ्या पक्षाला मान्यता, 4 राज्यात पक्षाला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आम्ही काही कोणाला घाबरतोय असं नाही. छत्रपती शिवाजीराजांचे खरे वारसदार आम्ही, महात्मा फुलेचे आम्ही वारसदार आहे, बाबासाहेबांचे खरे वारसदार आम्ही. पण आमचा बहुजन समाज काय होतो, मताच्या दृष्टीने एक नाही म्हणून आमचा पराजय आहे. आम्ही मताच्या दृष्टीने एक झालो ना, याद राखा. आणि ते अकोला पश्चिमच्या मतदारसंघाने ह्या बाजूने दाखवून दिलं, एक माणूस निवडून दिला, चांगली गोष्ट केली. काय कुठला पक्ष असेल मला माहीत नाही, ते स्वागत करू आम्ही. त्यावेळेस दलित, ओबीसी, मुसलमान, ओबीसी सारी एक झाल्यानंतर काय होईल, देशाचा पंतप्रधानच आपला होईल ना, आणि पक्ष बी आपला, दुसऱ्याला तिकीट मागायची काही गरज लागणार नाही आपल्याला. म्हणून बहुजन समाजाच्या पत्रकारांना देखील माझी विनंती आहे, तुम्हीच आमचे प्रचारक बनला पाहिजे, तुम्हीच आमचे हे बनला पाहिजे.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी अकोल्यात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन संघटना बांधणीचा आढावा घेतला आहे. यावेळी त्यांनी आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याचा संकेत दिला आहे. मात्र महाविकास आघाडी जागा देण्यास तयार असल्यास त्यांच्यासोबत जाण्याची तयारीही दर्शवली आहे. एनडीए सरकार पुन्हा राज्यात येऊ नये यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही जानकर म्हणालेत. त्यांनी वंचित बहुजन आघाडीवरही टीका केली आणि सध्याच्या सरकारला व्यभिचारी असंही म्हटलं आहे.